बघा निवडणुका तर केव्हा लागतील ह्या अजून काही सांगता येत नाही कारण की निवडणूक का आयोगच आता भाजपच्या कार्यालयात बसतं असं चित्र आपण पाहतो आहे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी परवा लाल किल्ल्यामध्येही बोलत होते की वन नेशन वन इलेक्शन आम्हाला आणायचं आहे पण देशामधल्या चार राज्यातल्या निवडणुका पण घ्यायला ते घाबरतात आणि त्याच्यामुळे दोन राज्यातच निवडणुका त्यांनी जाहीर केल्या त्यामुळे ती एक शंका आहे पण महाराष्ट्रामधली जी काही परिस्थिती आता आहे कायदा सुव्यवस्थेची ती भयावह आहे शाळेतल्या मुली सुरक्षित नाही एक घटना नाही बदलापूरची अशा घटना रोज आपण आज पण आपल्याला त्या घटना पाहायला मिळतात आहेत म्हणजे घराच्या समोर उभ्या असलेल्या तेरा वर्षाच्या पुरीला उचलून घेऊन जाऊन नराधामानाने सोडलं नाही असं आ, आता कायद्याचा पोलिसांचा आणि सरकारचा धाकच राहिला नाही अशी परिस्थिती आहे आणि त्याच्यावरही महाराष्ट्रातला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री बोलतात की विरोधक राजकारण करतात आहे आता यांना ते पण बोलायला लाज वाटतं की नाही वाटत हा प्रश्न आता महाराष्ट्राच्या जनतेचं समोर आहे सत्ता तुमच्या हातात आहे हे नराधाम हे अशा पद्धतीचं करू शकतात याचा अर्थच तुमचा त्यांना पाठिंबा आहे का आपल्याला माहितीसाठी सांगतो की गुजरातमध्ये एका नराधामाने एका मुलीवर अत्याचार केला तिला अत्याचार झाल्यानंतर तिला जिवे मारलं त्याला जेल झाली पण त्याला भाजपच्या लोकांनी सोडवलं आणि जेव्हा तो जेलच्या बाहेर आला तर त्याच जसं त्यानं देशातला काही फार मोठा चांगला कार्यक्रम का काम केलेलं आहे म्हणून त्याचं स्वागताची जय्यत जी, तयारी ते गुजरात मध्ये आपण पाहिली म्हणजे ह्या नराधमाला असं वाटतं की भाजप सत्तेत आहे भाजपचं अलायन्स सत्तेत आहे तर आम्ही आम्हाला सगळी मोकळी आहे अशा पद्धतीचं चित्र आज महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो आहे आणि त्याच्यात हे लोक असं बोलत असतील की विरोधक राजकारण करतात आम्हाला राजकारण करायचं राज करा नाही आहे आज आज त्यांची कोणाच्या तरी मुली झालं उद्या कोणाच्या तरी मुलीचं होईल आणि महाराष्ट्र हे छत्रपती शिवाजी महाराजाचं महाराष्ट्र आहे आताच आपण त्यांना नतमस्तक झालो इथं महिलांचं सन्मान असलेलं हे राज्य आहे त्या शाहूबाले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये असं चित्र होत असेल ना इथं शेतकरी सुखी आहे ना छोटा व्यापारी सुखी आहे ना आमचा तरुण शिकलेला मुलं मुलं मुली त्यांना हाताला काम नाही असा बेरोजगाराचा महाराष्ट्र हा निर्माण झाला राज्याचा सरकारचं एकमेव हो काम असं आहे की जन जनतेच्या नावाने कर्ज गोळा करा आणि त्या कर्जाला लुटा आणि राज्याच्या तिजोरीमध्ये राज्याच्या जनतेचा जो घामाचा पैसा जीएसटी जातो त्याची लूट माजलेली आहे आणि तीन तोंडाचं हे सरकार आहे लुटमार मध्ये लागलेलं ला आहे लुटोबाटो मध्ये लागलेलं ला आहे आणि त्याच्यामुळे राज्यातला कायदा सुव्यवस्था आणि या सगळ्या गोष्टी संपल्यामुळे आज आपण पाहतो की ही तुम्हाला निवडणुकीची रॅली वाटतं पण हा सगळा जनतेचा आक्रोश आहे आणि हा रस्त्यावर आलेला आहे जळगाव मध्ये त्या जिल्ह्यातली लोक तीर्थयात्रे करण्यासाठी गेलेले होते नेपाळमध्ये बस उलटून त्या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला आणि आज सगळी प्रेत आज जळगाव मध्ये आलेली आहेत अगर थोड्या भावना आणि थोडसही माणुसकी असती तर आज नरेंद्र मोदी हो आणि भाजपने तो कार्यक्रम रद्द केला असता एकीकडे जनतेच्या डोळ्यात अश्रू आणि एकीकडे हे उत्साह साजरा करतात आहेत म्हणजे सभेदहीन मंत्री प्रधानमंत्री या देशाने पाहिलेला आज आपण महाराष्ट्रात पाहतोय असो त्यांनी काय त्यांचे कार्यक्रम घ्यायचे कारण की अखेर हा तर जनतेच्या पैशाने कार्यक्रम आहे शासकीय शासकीय कार्यक्रम आहे म्हणजे याचा अर्थ जनतेच्या पैशाना आहे इकडे महाराष्ट्रातल्या जनतेच्या डोळ्यात अश्रू आणि त्यांच्याच पैशावर हे कार्यक्रम घेऊन मीठ चोरतात आहे का असा प्रश्न आज महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर निर्माण झालेला आहे